नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक म्हणून सुदाम दादाराव जाधव हे कार्यरत होते, तर त्यांच्याकडे उदय लगमान्ना शेळके हा वाहन चालक म्हणून काम करत होता. हे दोघेही पंधरा हजाराची लाच स्वीकारताना कोल्हापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले असून त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांची वडिलोपार्जित जमिनीची मालकी ही नजरचुकीने चुलत चुलते यांचे नावे लागली होती. ती कमी करण्याकरिता म्हणजेच शेतीबाबतचे फाळणी उतारा पोट हिस्सा दुरुस्त करून तक्रारदार यांच्या मालकीची शेतजमीन तक्रारदार आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे अन्य सह हिस्सेदार यांच्या नावे लागण्याकरिता उपसंचालक भूमी अभिलेख पुणे या प्रादेशिक कार्यालयाकडे तक्रारदार यांनी दोन हजार अठरामध्ये अर्ज केला होता. या प्रलंबित अर्जाची सुनावणी भूमी अभिलेख अधीक्षक कोल्हापूर यांच्या समक्ष सुरू करण्याबाबत उपसंचालक यांनी जिल्हा अधीक्षक यांना लेखी आदेशित केले होते. त्या सदर सुनावणीचा निकाल हा तक्रारदार यांच्या बाजूने देण्यासाठी चालक उदय लगमान्ना शेळके यांनी स्वतःसाठी पाच हजार आणि जिल्हा अधीक्षक सुदाम दादाराव जाधव यांच्यासाठी दहा हजार रुपये असे मिळून तक्रारदार यांच्याकडे एकूण पंधरा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. तसेच सुदाम जाधव याने चालक शेळके याच्याकडे त्यांनी मागणी केल्याप्रमाणे पैसे दिले का असे म्हणून आरोपी क्रमांक दोन यांनी मागणी केलेल्या लाच मागणी संमती दिली. त्यानंतर तक्रारदार यांच्याकडून सुदाम जाधव यांनी दहा हजार रुपये चालक शेळके यांना पाच हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले असून आरोपी यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे, पोलीस निरीक्षक बापू साळुंके, पोलीस निरीक्षक प्रकाश भंडारे, विकास माने, सुनील घोसाळकर, सचिन पाटील, सुधीर पाटील, सूरज अपराध, विष्णू गुरव यांच्या पथकाने केली. दरम्यान कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सरदार नाळे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांच्याकडे कोणत्याही शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी किंवा त्यांच्या वतीने खाजगी इसम एजंट कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त अन्य लाचेची मागणी करीत असल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा. तसेच तक्रार दिल्याने आपलं कोणतंही शासकीय काम थांबत नाही, त्यामुळे नागरिकांनी धाडसाने पुढे यावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे.